हे इलेक्ट्रिसिटीचं बिल मी तुम्हाला दाखवतोय आणि पूर्ण दाखवून देतो तुम्हाला. महावितरण, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित. <clears throat> विषय असा आहे, श्री निवृत्ती धोंडू घोटेकर, खेडले झुंगे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, खेडले झुंगे, 422101. आता घोळ काय माहिती का याच्यामध्ये? <clears throat> मी <clears throat> इलेक्ट्रिसिटीचं बिल पाहिजे होतं, मी त्या दिलं संबंधित माझ्या कामासाठी. तर ते कामासाठी दिलं असताना मी ज्यावेळेस चेक केलं, त्यांच्याकडून रिटर्न आम्हाला डॉक्युमेंट्स आले. त्याच्यामुळे मध्ये ना माझ्या आजोबांचं नाव चुकलं होतं. माझ्या आजोबांचं नाव आहे धोंडू, निवृत्ती धोंडू घोटेकर. आता इलेक्ट्रिसिटी बिलमध्ये झालं आहे ढोडू, काहीतरी केलं आहे ढोडू, हे बा हे. आणि <clears throat> इंग्लिशमध्ये नाव पण बघा, निवृत्ती धोडू केलं आहे, DHONDU पाहिजे होतं, ते चुकलं आहे, एन एन राहिलं आहे. आणि मराठीची तर आईशी तैशी करून ठेवली बरं का. मराठी ते दाखवून, मराठी पा, खेडले झुंगे नाव आहे, हे काय लिहिलं आहे माहीत नाही. तालुका निफाड, जिल्हा नाशिक, खेडले झुंगे, काय लिहिलं आहे माहीत नाही. आता मी राहतो इथं खेडले झुंगे गावात, निफाड तालुक्यातील खेडले झुंगे माझं गाव. माझ्या गावाचा पिन कोड आहे 422305. आता इथं काय केलं आहे बघा, 422101. म्हटल्यानंतर ही महावितरण कंपनी कशा पद्धतीने यांचा कारभार चालतो. इथं जे माणसं बसवले असतात ते MPSC होता, चांगल्या स्पर्धा परीक्षा देतात, शिकलेले लोक असतात, तरी देखील त्यांच्याकडून या अशा चुका होता. आणि याचा आहे ना, <clears throat> याचा त्रास होतो हा सामान्य माणसांना. आता म्हटलं आपण माझं बिल चुकलं असलं, अजून दुसरं आपण बघू. मी हे बिल आणलं, याच्यामध्ये घ्या चुका पाहून. तालुका निफाड, जिल्हा नाशिक, खेडले झुंगे नावच नाही बरं, काय आहे के झुंगे, माहीत नाही काय लिहिलेलं आहे. तर आक्षेप असा आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणावर यांना पगार दिला जातो, सगळ्या गोष्टी. आता हे सगळे डिजिटल युग म्हणतो ना आपण, याच्यामध्ये चूक व्हायला नको आणि सामान्य माणसाची ना ससे होलपट व्हायला नको, त्याला त्रास व्हायला नको. आता हे नेम चेंज बरं का, आता हे नाव चुकलं, ॲड्रेस चुकलं, याच्यासाठी ना महावितरणाची महाडिस्कॉम ही वेबसाईट आहे, त्याच्यावरती जाऊन आहे ना नेम चेंज आहे, ॲड्रेस चेंज आहे, या सगळ्या गोष्टी करायच्या आहे. ते जातं तिकडं <clears throat> मुख्य ऑफिसला त्यांच्या, आणि तिथून आहे ना परत ते ना येस म्हणणार, त्याच्यानंतर ते डॉक्युमेंट्स निघणार. म्हटल्यानंतर माझा पूर्ण महिना जाणार, त्याच्यात पण काही क्युरी काढली तर त्याच्यावर पण विषय लांबणार. म्हटल्यानंतर माणसांचं आहे ना हे किती छळ करतात आणि कशा पद्धतीने गाढव काम चालतं ना, गाढव काम. वीज बिल जर थकलं ना लगेच पळत येता, लाईट कट करता, या सगळ्या गोष्टी आहे. पण यांच्याकडून ह्या चुका होतात, याला काही नाही बरं का, याला काही शासन नाहीये, याच्यावर काही कारवाई नाहीये. फक्त माणसांनी हेलपाटे घालायचे आणि हेलपाटूनच ग्राहकांनी मरायचं, अशीच अवस्था या ठिकाणी आहे. प्रचंड म्हणजे त्रास झाला आता 4-5 दिवसापासून आहे नेम चेंज आणि ॲड्रेस चेंज याच्यामध्येच माझे दिवस चाललेत. 5 दिवस झाले याच्या मागच लागलोय, नाही होते ते, त्याच्यामुळं आज तळतळून हा व्हिडिओ घेतोय आणि यांनाही ना उघडं पाडतोय.